bangladesh च्या मुद्द्यावरती सरकारची सर्वपक्षीय बैठक पार पडलेली आहे. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली आहे. काँग्रेसकडनं राहुल गांधी, के सी वेणुगोपाल या बैठकीला उपस्थित होते. खासदार सुप्रिया सुळे सुद्धा या बैठकीला उपस्थित होत्या. त्याचबरोबर ठाकरेंच्या शिवसेनेकडनं अरविंद सावंत हे या बैठकीला उपस्थित होते. तर bangladeshमधल्या संघर्षानंतर आता भारतामध्ये सुद्धा याविषयीच्या घडामोडींना वेग आपल्याला आल्याचं चित्र बघायला मिळतंय. bangladeshच्या मुद्द्यावरती सरकारची सर्वपक्षीय बैठक पार पडलेली आहे आणि याच विषयी आपण सविस्तर बोलूया. प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. पंकज, bangladeshच्या मुद्द्यावरती सरकारची सर्वपक्षीय बैठक पार पडलेली आहे. कोण कोण या बैठकीला उपस्थित होते आणि प्रामुख्यानं कोणकोणत्या मुद्द्यांवरती या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे?
गुरु, bangladeshमधल्या राजकीय परिस्थितीची जे रिफ्लेक्शन्स आहेत ते भारतामध्ये दिसायला सुरुवात झालेली आहे. राजकीय वर्तुळामध्ये हालचालींना वेग आलेला आहे.
हम्म.
एस जयशंकर असतील, परराष्ट्र मंत्री किंवा मग इतर संरक्षण मंत्री असतील, या सगळ्या प्रमुख सर्व पक्षांच्या प्रमुख नेत्यांची बैठक दिल्लीत पार पडली. मुद्दा हाच आहे की bangladeshमधली राजकीय अस्थिरता आणि त्याच्यामध्ये तयार झालेला सामाजिक असंतोष जो आहे हे सगळं सुरू असताना त्यांच्या ज्यांच्यामुळे असंतोष झाला त्या माजी पंतप्रधान भारताच्या आश्रयाला आल्या, भारतामध्ये त्या आहेत.
हम्म.
मात्र त्या आता भारताच्या दिल्लीमधून फिनलँड किंवा लंडन इथे गेल्यात का अशी शक्यता निर्माण झाली आहे.
हम्म.
फिनलँडला जे विमान गेलं मात्र त्या विमानात माजी पंतप्रधान bangladeshच्या sheikh hasina होत्या की नव्हत्या याची कुठलीही अधिकार अधिकृतरित्या माहिती मिळालेली नाहीये. मात्र राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. उच्चस्तरीय हालचाली आपण याला आपण म्हणू शकतो, कारण साधारणतः साडेचार हजार किलोमीटरचा जो सीमावर्ती भाग आहे भारत आणि bangladeshचा मोठा भाग आहे तो, आणि डायरेक्ट परिणाम भारतामध्ये त्याचे राजकीय उमटू शकतात.
हम्म.
म्हणूनच भारतामध्ये नक्की याच्यावरती कशी भूमिका घ्यायची, नक्की काय झालंय. काल भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल जे आहेत ते sheikh hasina यांना भेटले, त्यांच्याशी संपूर्ण चर्चा केली, त्यांची अपेक्षा काय आहे भारताकडनं ते त्यांनी समजून घेतलं. अतिशय संवेदनशील विषय गुरु हा आहे, कारण दोन देशांचा प्रश्न आहे.
हम्म.
देशां दोन एका देशामध्ये राजकीय अराजकता निर्माण झाली असताना त्या देशातला एक प्रमुख नेता भारताच्या आश्रयाला येतो, भारताच्या सुरक्षा प्रमुखांशी जो राष्ट्रीय सुरक्षा प्रमुख त्यांच्याशी चर्चा करतो, त्याची माहिती जी आहे ती cabinet security council of security म्हणजे ज्याला सी सी एस म्हणतात त्याला ही माहिती दिलेली आहे. परराष्ट्र मंत्री असतील, संरक्षण मंत्री असतील, इतर प्रमुख नेते असतील, या सगळ्यांना आजच्या या बैठकीत ही माहिती दिली. आणि याच्यानंतर शेवटी भारताच्या एकात्मतेचा आणि राष्ट्रीयत्वाचा हा प्रश्न आहे. जे काही निर्णय जो असणार तो भारतातलं राजकारण बाजूला ठेवून, पक्षीय राजकारण बाजूला ठेवून हेवे.
बरोबर आहे. राजकारण बाजूला ठेवून, पक्षीय सगळी धोरणं बाजूला ठेवून आता निर्णय घेण्याची आवश्यकता आहे आणि त्या दृष्टीनं ही बैठक पार पडलेली आहे. धन्यवाद पंकज या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि याविषयी अधिक बोलण्यासाठी आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक रोहन चौधरी सध्या आपल्यासोबत आहेत.
रोहन, Pudhari News मध्ये आपलं स्वागत आहे. आता सगळ्यात आधी लोकांना उत्सुकता लागलेली आहे ती म्हणजे इतक्या मोठ्या संघर्षानंतर आता बांगलादेशमध्ये नेमकं काय घडणार, पुढे कशा घडामोडी बांगलादेशामध्ये आपल्याला घडताना दिसू शकतील? रोहन चौधरी.
bangladesh आत्ता जरी आर्थिक आणि राजकीय अस्थिरतेतून जात असला तरीही गेल्या पंधरा वर्षापासून जी दगदगता आहे त्याच्या त्याला आता कुठेतरी वाव मिळालेला आहे.
हम्म.
आपण असं काही मानण्याची गरज नाहीये की प्रत्येक वेळेला या मोठ्या आंदोलनातून bangladesh अराजकतेकडे किंवा विनाशाकडे जाईल, कारण यातून आपल्याला तिसरा ऑप्शन पण आपल्या समोर यायची शक्यता नाकारता येत नाही.
हम्म. हो.
कारण आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की हे जे आंदोलन केलेलं आहे हे आंदोलन कोणत्याही पक्षाचं नसून हे विद्यार्थ्यांनी स्वयंपूर्तीनं स्वयंस्फूर्तीनं केलेलं आंदोलन आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्या आंदोलनातून एक चांगला किंवा आपण म्हणतो तितका अराजकता नाही, पण एक चांगलं सरकार यायची शक्यता आहे आणि दोन्ही शक्यता आहेत, पण याची शक्यता ही आपल्याला नाकारता येणार नाही.
हम्म.
त्यामुळं आता bangladesh समोरच्या आंदोलनकर्त्यांसमोर मोठं आव्हान आहे की जसं बांगलादेशमध्ये ज्या द्विपक्षीय आहेत म्हणजे इधर खलिदा जिया किंवा sheikh hasina, यापासून आता बांगलादेशच्या राजकीय व्यवस्थेसमोर एक आव्हान आहे की आपण ज्या मागणीसाठी आंदोलन केलेलं आहे, ज्या मागणीसाठी आपण आपल्या पंतप्रधानांना पलायन करायला लावलेलं आहे, त्या त्याचा त्या जनमानस मताचा लोकचळवळीचा आदर ठेवून आता एक स्थिर सरकार देण्याची वेळ किंवा संधी ही आंदोलनकर्त्यांवर आलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जर त्यांच्याकडून असं झालं नाही तर पुन्हा एकदा जे मूलतत्ववादी घटक आहेत किंवा जे संधी साधू घटक आहेत ते परत एकदा बांगलादेशचा ताबा घेतील आणि जी चळवळ आहे म्हणजे जे इजिप्तमध्ये दोन हजार अकरा बारा तेराला झालं तीच परिस्थिती पण व्हायची शक्यता नाकारता येत नाही.
हम्म.
त्यामुळे आपल्याला पूर्णतः नकारात्मक राहणं गरजेचं नाहीये, पण त्याच वेळी आपल्याला थोडंसं कॉशियस राहणं देखील गरजेचं आहे.
हम्म.
आणि आता ही संपूर्ण जी गोष्ट आहे ती आता तिथल्या चळवळी करणाऱ्या ने-, विद्यार्थी नेत्यांच्यावर आलेली आहे की आपण एक राज-, स्थिर राजकीय पर्याय देऊ शकतो.
हम्म.
त्यामुळे आपल्याला थोडे दिवस थांबावं लागेल, परंतु ही शक्यता ही नाकारता येत नाही.
बरोबर.
एक, एक वेगळ्या प्रकारचं अल्टरनेटिव्ह मॉडेल बांगलादेशमधल्या आंदोलनकर्त्यांनी दिलं तर हा इतर जगासाठी मेसेज आहे की आम्ही नुसतं आंदोलन करत नाही तर एक राजकीय पर्याय देखील सुचवू शकतो.
हम्म. बरोबर आहे रोहन. त्यामुळे आता बांगलादेशमध्ये एक राजकीय पर्याय उभा करण्यासाठीचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. पण दुसरीकडे रोहन, जर का आपण बघितलं तर देशामध्ये किंवा विविध पातळ्यांवरती आता एक चर्चा सुरू झालेली आहे, ती म्हणजे ज्या पद्धतीनं बांगलादेशमध्ये जे नवं सरकार अस्तित्वात येणार आहे त्याविषयी उलटसुलट चर्चा आपल्याला रंगताना दिसतात. त्या सगळ्या चर्चांच्या पार्श्वभूमीवरती या संघर्षाकडे आपण कसं बघायचं?
हा एक एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे की एकोणीसशे एकाहत्तर साली bangladeshची जी निर्मिती झाली ती निर्मिती मुळात पाकिस्तानमधला जो गट आहे, ज्याला आपण एक पश्चिम गट असं म्हणू किंवा एक पूर्वेकडचा म्हणजे सिंध, पंजाब या प्रांतातले, म्हणजे साधारणतः आपण बेनझीर भुट्टो किंवा नवाज शरीफ या यांचा जो यांचं जे राजकारण आहे त्या राजकीय लिगसीला त्या राजकीय लिगसीला वैतागून किंवा वैफल्यग्रस्त होऊन bangladeshची निर्मिती झालेली आहे.
हम्म. हम्म, हम्म.
की bangladeshमध्ये धर्म हा महत्वाचा घटक आहे असं आपली जरी प्रतिमा असेल किंवा समज असेल तरी bangladeshमध्ये लिंग्विस्टिक नॅशनलिझम किंवा ज्याला लँग्वेज किंवा जे बांगला त्याच्या त्याच्याबद्दल तिथं फार प्रचंड प्रमाणात संवेदनशीलता आहे.
हो. हम्म. हम्म. भाषिक अस्मितेचं राजकारण.
त्यामुळं सरसकट पाकिस्तानला त्याचा फायदा होईल किंवा पाकिस्तानमधला I S I त्याचा ताबा घेईल असं काही मला आत्ता तरी वाटत नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
कारण शेवटी bangladeshचं जे बांगला कल्चर आहे ते खूप डॉमिनंट आहे, त्याच्या जीवावरच त्यांनी bangladeshची निर्मिती केलेली आहे. आणि अशा परिस्थितीत मगाशी जसं मी म्हटलं की आंदोलन करून भागणार नाही, आंदोलन हा पहिला टप्पा आहे, त्याच्या पुढे तुम्हाला राजकीय स्थिरता द्यावी लागेल आणि ही राजकीय स्थिरतेचा पूर्ण आधार हा bangladeshची जी इथनिसिटी आहे, जे जे बेंगॉली आयडेंटिटी आहे त्याच्याच जीवावर.
हम्म. बरोबर आहे. त्यामुळे या सगळ्या संघर्षानंतर आता bangladeshमध्ये आंदोलक स्थिर सरकारसाठी कसे उभे राहतात, कसे प्रयत्न करतात हे पाहणे अत्यंत महत्त्वाचं असेल. धन्यवाद या सगळ्या विश्लेषणासाठी. तर bangladeshवरनं खासदार संजय राऊत यांनी केंद्र सरकारला टोला लगावलाय, बघूया.
हिंदुस्थानसारखीच परिस्थिती bangladeshमध्ये निर्माण झाली होती. तेथे विरोधकांचा आवाज दाबण्यात आला, निवडणुकीत घोटाळे झाले, विरोधकांना तुरुंगात टाकण्यात आलं, विरोधकांच्या हत्या करण्यात आल्या, पार्लमेंटमध्ये त्यांचे अनेक भयंकर कायदे करण्यात आले, जनते जनता महागाई, बेरोजगारी यांच्याशी लढत राहिली आणि sheikh hasina या प्रधानमंत्री म्हणून अपयशी ठरल्या, फक्त आश्वासनं देत राहिल्या. लोकशाही लोकशाहीची जपमाळ ओढत त्यांनी हुकुमशाही पद्धतीनं देश चालवला.
पुढच्या.